शेत बांधावर बांबूची लागवड करा आणि 2.5 लाख रुपये अनुदान मिळवा. रोजगार हमी योजनेतून शेत बांधावर व शेतात लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांना एकरी 2.5 लाख ते हेक्टरी 7 लाख रुपये अनुदान मिळणार आहे. रोजगार हमी योजना मंत्री श्री संदीपान भुमरे साहेब यांच्या संकल्पनेतून ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या सधन करण्यासाठी बांबू लागवड योजना हाती घेण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांना बांबू लागवड करायची आहे त्यांना लागवड करण्यासाठी लागणारी तब्बल 500 रोपे मोफत दिली जाणार आहे. लाभार्थी शेतकऱ्यांकडे 5 एकरपेक्षा जास्त नवीन जमीन नावावर असू नये, तसेच कमीत कमी अर्धा एकर जमीन असलेल्या शेतकऱ्यांना देखील हा लाभ घेता येईल. बांबूची लागवड शेतांतर्गत करायची असल्यास किमान 1 एकर शेती असावी, तर बांधावर लागवड करायची असल्यास किमान 2 एकर शेती शेतकऱ्याकडे असावी. आपल्याकडे असलेल्या फळबागेला कुंपण, ऊस शेतीला कुंपण, पडीक जमिनीवर, नदी ओढ्यावर, काठावर अगदी कोठेही आणि कशीही बांबू लागवड करता येणार असल्याने शेतकऱ्यांना लाखो रुपयाचा फायदा या योजनेतून मिळणार आहे. रोजगार हमी योजनेअंतर्गत पैठण तालुक्यात हजारो एकरावर बांबू लागवड करण्याचे उद्दिष्ट असून योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना कसलाही खर्च येणार नाही. विशेष म्हणजे पैठण तालुक्यासाठी सुचवलेली ग्रीन व्हील गरिस नामक बांबूची जात बेट न धरणारे असून फक्त सिंगल बांबू तयार होणार असल्याने शेतबांधावर कसल्याही प्रकारचे बांबू बेट तयार होणार नाही. सदरील योजना ही 3 वर्षासाठी असून इच्छुक शेतकऱ्यांनी आजच संपर्क साधावा असे आव्हान बांबू मित्र श्री भरत राऊत सर, त्यांचा मोबाईल क्रमांक आहे 9987204749. ईश्वेद संस्था समन्वयक शिवाजी गाडे पैठण यांचा मोबाईल क्रमांक आहे 9730892750. आपण पाहत आहात BJ STAR NEWS. वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह ब्युरो रिपोर्ट, पैठण, छत्रपती संभाजीनगर.